सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्वाचे 3 व्हिडिओ सीपी मुंबई लेखी परीक्षा जी आहे, जी की चारही घटकांसाठी पेंडिंग आहे, त्या लेखी परीक्षेचा लेखी प्लस फिजिकल असा मिळून सर्व कास्टचा, सर्व कॅटेगरीचा, सर्व समांतर आरक्षणाच्या प्रत्येक मुलग्याचा, प्रत्येक मुलगीचा कट ऑफ सांगण्याचं काम आपल्या चॅनलनं आज दिवसभर केलेलं आहे. तो आजचाचा खूप महत्वाचा विषय आहे की सीपी मुंबईची पोलीस भरती ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या टप्प्यावरती टर्न होत गेलेली आहे आणि मुलांच्या मध्ये एक वेगळंच वातावरण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मुलांकडं लक्ष द्यायला कुणीच तयार नाहीये. जर बघायला गेलं तर 2022-23 ही पोलीस भरती सीपी मुंबईची लेखी परीक्षा महिन्यान महिने वेळ होत आहे आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं ग्राउंड सुद्धा अजून फिजिकलचा पी सुद्धा चालू केलेला नाही. तो अशा पद्धतीनं या मुलांवरती खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय आणि अन्यायावरती काहीतरी तोडगा काढण्याचं काम 100% आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. खूप महत्वाचा विषय आताचा की जे काही मुंबईची लेखी परीक्षा आहे ती 5 तारखेला त्यांनी बिनतारी संदेशमध्ये गृहीत जरी धरलेलं होतं तर होणार आहे की नाही होणार याचं विश्लेषण बघूयात. त्यानंतर 11-12 तारखेचा एक विषय आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट मुलांच्या माध्यमातून समजते किंवा मुलांच्या डोक्यामध्ये काय आहे आणि याचा डिसएडव्हान्टेज किंवा तोटा कशा पद्धतीने मुलांना होणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्याच पद्धतीनं तिन्ही कट ऑफ जे आहेत ते कट ऑफ कॉन्स्टेबल, चालक आणि कारागृहाचा कट ऑफ आपण मुंबईचा लावलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर चॅनलवरती आहे, त्यांना सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. सीपी मुंबई पोलीस भरती जी लेखी परीक्षा आहे, फिजिकल एवढ्या फास्टमध्ये सगळ्याच घटकांचं, सगळ्या जिल्ह्यांचं फास्ट झालं, कारण की समोर विधानसभा होती आणि विधानसभेवरती एक हाती सत्ता स्थापन करायची होती किंवा पुढच्या 5 वर्षासाठी आपल्याला निवडून यायचं होतं. त्यामुळं एवढं स्पीड घेतलं की बघायला नको, आमच्या महाराष्ट्र राज्यातील तब्बल 4 मुलांचा मृत्यू झाला आणि त्याच पद्धतीनं हजारो मुलांना इंजुरी झालेली होती, दुखापत झालेली होती. अशा पद्धतीने एवढ्या स्पीडमध्ये ही फिजिकल घेतली की बघता बघता 5 दिवसामध्ये, 6 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये ही फिजिकल पूर्ण केलं लहान लहान जिल्ह्यांचा आणि मुंबईचा असेल 1.5-2 महिन्यामध्ये सगळं फिजिकल उडवून टाकलं पटापट. एका दिवसात 3,000 2,000 मुलं होणं गरजेचं असताना तिथं 10,000 आणि शेवटी 10,500 10,500 मुलं एका दिवसात संपवलेली होती. या 2022-23च्या पोलीस भरतीची वस्तुस्थिती लक्षात ठेवायची, हे आपल्याला विसरून नाही चालणार. त्यामुळं मुंबईची लेखी परीक्षा जी की याच्या अगोदर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या टप्प्यावरती 10 दिवसाच्या 5 दिवसाच्या टप्प्यावरती वेगवेगळी वळणं घेत आली. त्याच पद्धतीनं 18 डिसेंबरला 4 परिमंडळांनी सगळी इन्फॉर्मेशन पाठवलेली होती. खोल्यांची संख्या असेल, एकंदरीत किती शाळा आहेत, किती कॉलेजेस आहेत, अशा पद्धतीनं किती जे काही शाळा कॉलेज असतील यांनी परमिशन दिली होती, संपूर्ण विश्लेषण त्यांनी दिलेलं होतं. पण उर्वरित 8 परिमंडळांनी पूर्ण माहिती दिलीच नव्हती. त्यामुळं तिथं ती जी काही फिजिकल होती, सॉरी लेखी जी होती ती लेखी झालेलीच नाही. तर नंतर 8 परिमंडळांनी दिनांक 22-23 तारखेपर्यंत उरलेले परिमंडळ जे होते त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आणि लगेचच खूप महत्वाचा विषय, MPC ज्यावेळी त्या दिवशी दोन्ही घटना घडलेल्या होत्या, MPCचा वयवाढीचा विषय आणि त्याच पद्धतीनं बिनतारी संदेश झालेला होता जो सिनियर व्यक्तीकडून आलेला होता आणि त्याच्याकडे बघायला गेलं तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्हाला 11-12 तारखेसह आम्हाला 5 जानेवारीला पेपर घ्यायचा आहे. म्हणून आज सकाळपर्यंत अपडेट घेण्याचा प्रयत्न केला, मिळाला नाही. आज दुपारपर्यंत अपडेट घेण्याचा प्रयत्न केला आणि फायनल समजलं की 5 जानेवारीला पेपर होणार नाही. सो अशा पद्धतीनं एक वेळ ठीक आहे, दोन वेळ ठीक आहे, या मुलांच्या मर्यादा असतात, लक्षात ठेवा. प्रत्येक व्यक्तीला मर्यादा असते, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आणि ती मर्यादा ओलांडली तर मग ती मानसिकता राहत नाही. अशी वस्तुस्थिती ही 48,000 मुलांची, ही जी पोलीस भरतीची तयारी करतात, जे लाखो मोठे डोंगर पार करून वर्षानुवर्षे पाय झिजवून रक्ताचं पाणी करून त्यांनी इथपर्यंत आलेले आहेत, लक्षात ठेवा. लाखो मुलांना मागं टाकले, ही जी सिलेक्टेड झालेले आहेत लेखीला, लाखो मुलांना मागं टाकून ती आता लेखीला क्वालिफाय झालेले आहेत. आणि तुमच्या स्वार्थापायी जे काही इलेक्शन होता विषय, आचारसंहिता होती, निवडणूक होते, त्या निवडणुकीला थांबले, सगळं थांबले, निकाल झाला थांबले. तुमचे अट्टहास जो होता गृहमंत्री पदाला किंवा मुख्यमंत्री पदाला, तुमच्या नाटकापायी 8-10 दिवस गेले, ठीक आहे, मान्य आहे. पण ते झाल्यानंतर 5-6 दिवसात तरी या गोष्टी सुरू व्हायला पाहिजे होत्या, ठीक आहे, ते नाही झालं. पण 11-12 तारखेचं जर फिक्स होतं, मग तुम्ही 5 तारीख परत का घेतला, हा एक विषय. आणि जर घेतलात तर मग पुढे प्रोसेस काय नाही झाली. आणि आज मगाशी ज्या गोष्टी समजल्या मला की 5 तारखेला पेपरच होणार. मग मुलांची मानसिकता असते, या मुलांची मानसिकता असते, एकतर ग्रामीण भागातील मुलं असतात, हातावरची पोटं असतात, आई बाप एक दिवस नाही गेला तर एक वेळेचं जेवण भेटत नाही, ही वस्तुस्थिती ह्या प्रत्येक घराण्यातल्या प्रत्येक मुलग्याची, प्रत्येक पालकाची. त्यामुळं इथे विचार करायला कोणालाही विचार करायला वेळ नाही. अशा पद्धतीनं ही जी मुंबईची लेखी परीक्षा आहे ती फायनल आज तारीख बघा 31 संपत आलेली आहे, उद्या 1 तारीख येईल. 5 तारखेला पेपर कसा होणार तुम्ही सांगा. 4 दिवस राहिलेले आहेत, कमीत कमी हॉल तिकीट कमीत कमी 6 दिवस आधी तरी यायला पाहिजे. कमीत कमी त्या मुलांना ट्रेन बुक असेल, ट्रॅव्हल्स बुक असेल, ST book असेल किंवा खाजगी वाहन असेल किंवा यायला जायला काय तर त्यांना वेळ द्यायला पाहिजे का नको, हा एक विषय आहे. सो आता जी थोड्या वेळापूर्वीच इन्फॉर्मेशन काढली होती जी त्याच्यामध्ये सांगितलं की लेखी परीक्षा 5 तारखेला होणार नाही. झालं नुकसान परत. पण तो जो त्यांचा आत्मविश्वास आहे त्या मुलांचा, ती जी मर्यादा आहे मगापासून सांगतोय, ती कुठं ओलांडून गेली आणि सेम अजून परत पुढे डेट जाण्याची चिन्ह परत दिसू लागली. 11-12 तारखेचा विषय. आता पहिली गोष्ट म्हणजे 5 जानेवारीला पेपर होणार का? 5 जानेवारीला पेपर होऊ शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल इन्फॉर्मेशन सांगतोय. अजून सुद्धा आज 31 तारीख आहे, संपलं वर्ष, उद्यापासून 1 तारीख होईल. 4 दिवसामध्ये कोणत्या मुलग्यानं कोणत्या मुलगीनं मुंबईला जायची तयारी करायची तुम्ही सांगा.
तुमच्या फी येणं जाणं असेल, फिजिकलचा त्रास असेल, तुमचं क्लायमेट असेल, कधी पण उठणार तुम्ही फिजिकल घेणार, पण तुमच्या लेखी सुद्धा घेणं तुमचं त्या वेळेमध्ये गरजेचं असताना तुम्ही कोणत्याही पद्धतीने तिकडे लक्ष देत नाही. किंवा जर बघायला गेलं तर 2 दिवस फक्त या मुलांसाठी जर दिले तर सुद्धा पेपर होऊ शकतो. लक्षात ठेवा. 2 दिवस आमची मुलं, आमची मुले रस्त्यावर सुद्धा झोपायला तयार आहेत, पण हा जो मानसिक नाहक त्रास जो चालू आहे त्याला ही कंटाळून गेलेले आहेत. ही माझी वस्तुस्थिती मी मांडत नाहीये, की जी लाखो मुलं जी आहेत, जी कनेक्ट झालेत, त्यांच्यासोबत बोलताना, त्यांच्यासोबत ऐकताना, त्यांचे मेसेज बघून सुद्धा मला सुद्धा कसतर वाटते, लक्षात ठेवायचं. पण आपण काही सरकार नाही आहोत, आपण मुलांच्या बाजूने आहोत, लक्षात ठेवा. जेवढं करता येईल तेवढं त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्यांच्या हातामध्ये या दोऱ्या दिल्या, त्या चुकीच्या दोऱ्या चुकीच्या लोकांमध्ये गेल्यानंतर हा विषय होणार, लक्षात ठेवायचा. फक्त हे पोलीस भरतीच्या बाबतीत असं नाही आहे, महाराष्ट्रातल्या कोणतीही भरती असू दे, मग MPSC through असू दे किंवा सरळ सेवा असू दे किंवा अदर कोणत्या पद्धतीने असू दे, ही वस्तुस्थिती ही अशाच पद्धतीची आहे, लक्षात ठेवा. तो खूप महत्वाचा विषय की सर मग 5 तारखेला होणार नाही, मग 11-12 तारखेचा काय विषय? आज सकाळीच टेलिग्राम चॅनल ओपन केला, जरा बघितलं, काही मुलांचे असे सुद्धा मेसेज यायला सुरू झालेत की सर लेखी परीक्षा 11 जानेवारीला पण होणार नाही आणि 12 जानेवारीला पण होणार नाही, लेखी परीक्षा फेब्रुवारीला होणार आहे म्हणे, असं आम्हाला ऐकायला मिळालं म्हणे. म्हणजे मेंटॅलिटी बघा मुलांची, म्हणजे वारंवार पुढे जाणार ह्या भ्रमात ती अडकलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि एकदमच जर तोंडावर पडली भरती किंवा लेखी परीक्षा पडली तर ह्याच मुलांच्या दांड्या पहिल्या उठतील. त्याला जबाबदार ते जरी असले तर त्याच्यापेक्षा जबाबदार जास्त हा सरकार असणार आहे किंवा प्रशासकीय लोक असणार आहेत, कारण की वेळच्या वेळी कोणत्याही गोष्टी झाल्या नाहीत. याच्या आधी पण मी वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगतोय की प्रत्येक भरती मागं राजकारण आहे, हे जरी दिसत नसलं तरी सुद्धा ते असतं, लक्षात ठेवा, यावरती विश्वास ठेवा. कारण किती जागा काढायच्या, किती भरायच्या, त्यांना किती लवकर नियुक्ती जायची, त्यांना किती लांब नेऊन ठेवायचं, याचं पूर्ण प्लॅन सगळं असतो लक्षात. जेवढी लेंदी प्रोसेस होईल तेवढा प्रशासनाला फायदा असतो. लेंदी प्रोसेस म्हणजे जर 2022 ची भरती 24 पर्यंत संपत नसेल, 2 वर्षामध्ये विषय काय बघा, अजून सुद्धा 24 संपलं, 25 चालू होतोय, म्हणजे एक पोलीस भरती संपायला 2 ते 2.5 वर्ष कार्यकाळ लागतोय. ह्याच्या आधी मी वर्षभर हे सांगितलं होतं की एका पोलीस भरतीला 2.5 वर्षाचा कार्यकाळ लागतो. त्याच पद्धतीनं त्यांचं ट्रेनिंग असेल आणि पुढे परत जॉईनिंग असेल डिपार्टमेंटचं, तर ह्या गोष्टीला सुद्धा वेळ लागतोय. म्हणजे कमीत कमी 3 वर्ष या मुलांनी असेच काढायचे. तो अशा पद्धतीनं त्या पोलीस भरतीचं उदाहरण दिलं, अशाच पद्धतीनं सगळ्या भरतीचं आपल्या महाराष्ट्रामध्ये उदाहरण अशाच पद्धतीचं असलेलं दिसतं. सो आता 11-12 तारखेला पण होणार नाही, फेब्रुवारी महिन्यात होणार असा जर विचार केला तर विचार करा मग मुलांनी करायचं काय. आणि जर 11-12 तारखेला पेपर झाला, अचानकच घेतला, जसे की बिनतारी संदेशमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की 11-12 तारखेसह आम्हाला 5 तारीख सुद्धा पाहिजे आहे आणि शेड्यूल ए आणि शेड्यूल बी सगळं भरून, चार्जशीट भरून तुम्हाला आमच्या मेल आयडी वरती हार्ड कॉपी पाठवायला सांगितलेली होती दिनांक 19 डिसेंबरला दुपारी 1 वाजूपर्यंत.
बरं, सगळा डाटा गेलाय, मग पेपर घ्यायला काय प्रॉब्लेम होता, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. बरं, त्याच पद्धतीनं कौशल्य चाचणीतून जे काही मुलं पास झालेले आहेत त्यांची सुद्धा यादी आलेली आहेत. मग आता हॉल तिकीट काढून पेपर घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? तो एक गोष्ट खूप महत्वाची आहे की जेवढं वेळ होईल तेवढं सरकारला याचा फायदा असतोय. तो याच्या आधी पण सांगतोय, पोलीस भरती एक राजकारण ही मीच चालू केलेला भाग आहे, लक्षात ठेवा. आणि हा वारंवार त्या मुलांसमोर पोहोचवायचं काम मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून करत होतो. आता बघा, 5 तारीख कॅन्सल झाली, होणारच नाही, हॉल तिकीटच नाही. 4 दिवसामध्ये कुठली तयारी होणार, काय होणार, कुठली ट्रेन बुक करणार, ट्रेनमधनं लपून जायचं असेल 500-500, 700-700, 1000 रुपये फाईन लावतात. मुलग्याला पोहोचायला तर पाहिजे, वेळेमध्ये पोहोचायला तर पाहिजे. आणि त्याच पद्धतीने एसटीने जायचं म्हणलं तर एवढं मोठं आधीच त्रास झालेला आहे आणि त्यातनं परत लांब लांबची मुलं तिथेपर्यंत पोहोचणार कशी, हा एक विषय आहे लक्षात. त्यामुळं 11-12 तारखेला पेपर होणार आहे, लक्षात ठेवा. पण त्याच पद्धतीनं जे वातावरण झालेलं आहे आत्ताच, सारखं पुढे जातोय, पुढे जातोय, पुढे जातोय, त्यामुळे मुलांच्या मनामध्ये सुद्धा तेच बसलेलं आहे की आता पेपर होणार नाही, पुढे जाणार आहे, आता पेपर होणार नाही, पुढे जाणार आहे. अशा पद्धतीनं सगळी ही जी काही प्रोसेस आहे ती अशीच झालेली आहे याची नोंद. त्यामुळं तुमचे जे प्रश्न होते की सर 11-12 फिक्स आहे, मग अजून काय प्रॉब्लेम आहे, आता ते डिपार्टमेंटवरती सगळं डिपेंडिंग आहे. लक्षात ठेवा की पेपर घेणं, वेळ करणं, लवकरात लवकर डीव्ही करणं, मेडिकल करणं, सगळ्या गोष्टी करणं, जॉईनिंग देणं, ट्रेनिंगला पाठवणं, ह्या सगळ्या त्यांच्या हातातल्या गोष्टी आहेत लक्षात. पण आपण आता शांत बसायचं नाही, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आपण 10 आणि 11 तारखे, 11 आणि 12 तारखेपर्यंतचा पेपर कसा घेता येईल याच्याकडं विचार करायचा आहे आणि लवकरात लवकर हा पेपर संपवून एकदाच्या या मुंबई पोलीस भरती 2022-23 ला फुल स्टॉप देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो खूप महत्वाचा विषय आहे की 5 तारीख नाही झाली, 11-12ला होणार. आणि परत ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे की सर फेब्रुवारीला पेपर होणार आहे, सो त्यांना विनंती करतोय की ज्यावेळी फिजिकल झालं त्यावेळीपासून मी सांगतोय की जोपर्यंत टाइम टेबल येत नाही, जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही, तोपर्यंत आपला फ्लो 100% राहायला पाहिजे. अशी जी करणारी 10 पैकी 1-2 मुलं असतात त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन जोरात असतं. त्यामुळं तुम्ही वारंवार बघत बसू नका की कधी पेपर होणार, कधी पेपर होणार, कधी पेपर होणार. लक्षात ठेवा, हा जो पिरियड आहे म्हणजे निवड चाचणीतून, म्हणजे फिजिकलमधून जे निवड चाचणी झाले, लेखीसाठी क्वालिफाय झाले, तिथून ते लेखीचा पेपर होईपर्यंत हा जो पिरियड आहे ती एक सुद्धा तुमची परीक्षा लक्षात ठेवा. त्या परीक्षेला सामोरं जावंच लागेल, कारण की आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि इथं कोणत्याही पद्धतीनं आपल्या ह्या भरत्यांना गती नाही लक्षात ठेवायचं. प्रत्येक प्रकरण, प्रत्येक भरती, प्रत्येक नियुक्ती ही कोर्टात जाते आणि कोर्टात मग 2 महिने, 3 महिने, 6-6 महिने चालते आणि मग त्याच्यावरती निकाल लागतो. तोपर्यंत मुलगा इकडे एजवर होतो. तर अशा पद्धतीने ह्या महाराष्ट्रातल्या भरतीची वस्तुस्थिती आहे.
तर ही जी पोलीस भरती आहे मुंबईची, त्या मुंबईची पोलीस भरतीबद्दल जे काही पाठीमागे सगळं राजकारण झालं किंवा सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर वारंवार मांडलेल्या आहेत, लक्षात ठेवा. पण तुमचे कष्ट असतील, तुमच्या आईबाबाची परिस्थिती असेल, तुमची परिस्थिती असेल आणि एक एक जागेसाठी असणारे कॉम्पिटिशन असेल आणि तुम्ही एवढा मोठा डोंगर पार करून इथपर्यंत आलाय, शेवटच्या 2 पायऱ्यांना सुद्धा डोंगरा एवढीच ताकद लावावी लागत आहे, लक्षात ठेवा. पेपर घेण्यात त्या डिपार्टमेंटला फक्त 2 दिवस ह्या मुलांना देता येत नाही लेखीसाठी, 2 दिवस म्हणतो. आणि ठीक आहे, तुमच्या वेळी आमच्या पोरांनी सहकार्य केलेलं आहे, कोणत्याही पद्धतीनं काही अडचणी नाही. आचारसंहितेच्या अगोदर असू दे, आचारसंहितेच्या वेळेला असू दे, तदनंतर निवडणुकीच्या वेळेला असू दे, तदनंतर निकालाच्या वेळेला असू दे, तदनंतर जे काही तुमचं खाते वाटप असेल त्यावेळी पण असेल, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात वेळ होऊन सुद्धा अजूनही कोणत्या पद्धतीने लेखी घेत नाही. तो या 2 दिवसामध्ये पुढच्या सगळ्या घटना कळून येतील. 3 ते 4 तारखेपर्यंत सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पाठवायचं काम आपण करेन. पण त्या सरकारला जरा सुद्धा तुमची किंमत नाही हे मात्र नक्कीच. पोलीस भरती करताय, त्याच पद्धतीने लेखीला क्वालिफाय झालाय. लेखीला क्वालिफाय झाल्यानंतर एक लक्षात ठेवा, पेपर होईपर्यंत शेवटच्या सेकंदापर्यंत स्वतःला सांगा की हा जोपर्यंत सेकंद संपत नाही तोपर्यंत आपण काय जिद्द सोडत नाही, तोपर्यंत आपण काय हार मानत नाही, तोपर्यंत लेखीचा शेवटच्या सेकंदापर्यंतचा विषय सांगतो तुम्हाला. आणि ही जी मुलं अशा पद्धतीने वागतील त्यांना फक्त ही वर्दी भेटेल आणि बाकी सगळे जे टेन्शनमध्ये जे आपल्याला फॉलो करतात त्यांना तर आत्मविश्वास देतोय, सगळ्या अपडेट देतोय, पण अजून सुद्धा कोणी सबस्क्राईब नाही केलं किंवा पाहिलाच नाही आपल्याला, त्या मुलांची परिस्थिती वेगळ्याच पद्धतीने लक्षात ठेवायची. सो या पोलीस भरतीबद्दल, CP मुंबईबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. आतापर्यंतची अपडेट आहे ती पण तुमच्यापर्यंत सेंड केलेली आहे आणि याच्या पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे करणार आहे. शेवटी एक सांगतोय, शेंडी तुटुवा पारंबी, आता मात्र जिंकल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही, लक्षात ठेवा. काहीही होऊ दे, काहीही होऊ दे, लक्षात ठेवा, आपल्याला जिंकायचंच आहे ॲट एनी कॉस्ट. कोण काहीही सांगू दे. आता जे फेब्रुवारीमध्ये म्हणणार आहेत त्यांनी आता तलवारी टाकून दिली असतील, पण आपल्याला तलवारीला धार एवढी करायची आहे, जेवढे दिवस वाढतील तेवढं तलवारीला जास्त धार व्हायला पाहिजे आणि एक कापणार तिथं आपण 10 कापायची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. तो अतिशय महत्वाची जी काही पाठीमागची हिस्ट्री होती ती पण सांगून आत्ताची करंट अपडेट तुम्हाला मी दिलेली आहे आणि यापुढे काय होणार हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढच्या 2-3 दिवसामध्ये सगळी इन्फॉर्मेशन काढण्याचं काम मी करतोय आणि ती तुमच्यापर्यंत सेंड करण्याचं काम सुद्धा मी करणार आहे याची नोंद. पण 5 तारखेला लेखी परीक्षा होणार नाही, लक्षात ठेवायचं, कारण की उरले दिवस चारच दिवस उरलेत. हॉल तिकीट नाही, वेळापत्रक नाही, आदेश नाही, परिपत्रक नाही, GR नाही, कुछ नाही, काही नाही, जैसे ते स्टॉप आहे. सो ज्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं असेल की आम्हाला 5 तारीख सुद्धा पाहिजे, त्यांना कदाचित प्रश्न पडलाय की नाही पडलाय काय माहीत नाही, पण त्यांनी तर या मुलांना न्याय देण्याचं काम करायला पाहिजे होतं. कारण की खूप महिने झालं मुलं त्रासलेले आहेत या लेखीला, काय करायचं काय कळत नाही, जेवढं वाचलं ते सुद्धा डोक्यातून चाललंय ह्या टेन्शनमुळे. खूप मुलांना आत्मविश्वास पाठिंबा द्यायचं काम प्रामाणिकपणे करतोय, पण त्याला सुद्धा मर्यादा लक्षात ठेवायचं, कारण की मुलं समोर असल्यानंतर एक वेगळी एनर्जी असते. पण या युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा एक 20% 50% आत्मविश्वास साथ त्यांना देण्याचं काम मी प्रामाणिकपणे करतो. तो आता मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं, जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत 1 टक्काही आपल्याला मागं सरकायचं नाही, लक्षात ठेवायचं. हा टक्का आणि टक्का वाढायला पाहिजे, जेवढं वाढेल तेवढं मार्क वाढणार, तेवढी सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढणार, हे मात्र नक्कीच. सो विश्लेषण आवडलं असेल, मार्गदर्शन आवडलं असेल, अपडेटही आवडले असेल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलच्या लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन यापुढेही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटेल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मुंबई लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. पुढचे अपडेट हे 2-3 दिवसामध्ये सगळी काढून घेण्याचा प्रयत्न करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपलं चॅनल करणार, त्यामुळे मी इथेच थांबतोय. धन्यवाद.